पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक आता कोणत्या वळणावर येऊन ठेपली आहे असं जर कुणी विचारलं तर त्याचं एकच उत्तर सांगता येईल, ते म्हणजे पंढरपूरचं राजकारण म्हणजे भुयारी गटारीचं जाळं, ज्यामध्ये तुंबलेला विकास, दुर्गंधीयुक्त वैचारिकता. त्यामुळं पंढरीच्या राजकारणात नाही सामाजिक बांधिलकी उरली, नाही राजकारणाला समाजाची जोड राहिली आहे. त्यामुळे इथं सर्रास साम दाम दंडचा वापर सुरू असल्याचं दिसून येतंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शको, सुरुवातीला आपण हे पाहूयात की पंढरपूरचं राजकारण हे मागील चाळीस वर्षाचा इतिहास पाहिला तर नगरपालिकेवर परिचारक यांची सत्ता आहे. या सत्तेसाठी परिचारक गटाने आजपर्यंत आघाड्या स्थापन करून निवडणूक लढवली, त्याचबरोबर समोरच्या विरोधकांची विभागणी करून आपला विजय प्राप्त केलेला आहे. हा इतिहासच पुनरावृत्ती करण्यासाठी आता वेगळ्या मार्गाचे अवलंबन करण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. तुम्ही म्हणाल हे असं कसं शक्य आहे? तर मित्रांनो, पंढरपूरच्या राजकारणात राजकीय दादागिरी याचा वापर सर्रास होताना दिसत आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे या राजकारणात भाजप यांचा प्रवेश, भाजप पक्षाचा प्रवेश हा खूपच गुंडगिरीतून, खूपच दबावातून होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. तुम्ही म्हणाल हे आरोप कसं काय? तर मित्रांनो, पंढरपूरच्या राजकारणात पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत तिरंगी सामना होईल असं दिसत होतं, कारण तिरंगी सामना म्हणजे विरोधकांची दोन गट आणि सत्ताधारी परिचारक गट. मात्र विरोधकांनी ही बाब लक्षात आली, मत विभागणीची बाब लक्षात आल्यानंतर सर्व विरोधक एकवटला, एकजूट झाला आणि ताकद वाढली. त्यामुळे परिचारक गटाला अर्थातच भाजप पक्षाला हा खूप मोठा झटका होता. त्यामुळं भाजपच्या गोटामध्येच म्हणजेच परिचारक गटाच्या गोटामध्ये एक अप्रत्यक्ष भीती निर्माण झाली की सत्ता जाते का. त्यासाठी परिचारक गटाने अनेक पडद्यामागच्या क्लुप्त्या अवलंबाला सुरुवात केली. त्यात पहिला वार झाला नागेश काका भोसले यांच्यावर, ज्या नागेश काका भोसलेंना या गटातून बाहेर काढलं आणि पुन्हा आपल्याकडं खेचलं, ते फक्त दारापुरतं उभा करण्यापुरतं. त्यानंतर आताही त्यांना उमेदवारी मिळत नसल्याची शक्यता व्यक्त झाल्यामुळं पुन्हा नागेश काका हे अजितदादा गटाकडे वळले. आता विरोधाकडे जायला संधी नाही तर त्यासाठी अजितदादा गटाकडे वळले.
मात्र हेच करत असतानाच भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून या गटात असणारे, विरोधी गटात असणारे अभिजित आबा पाटील, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील आणि विठ्ठल कारखान्याचे चेअरमन यांना एक आर्थिक दबाव टाकण्यात आला आहे. ऐन लोकसभेत विठ्ठल कारखान्याला सील करण्यात आलं होतं, तीच पद्धत वापरत पुन्हा विठ्ठल सील करण्याची धमकी देण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळं अभिजित आबा पाटील हे काहीशा प्रमाणात या निवडणुकीपासून दुरावल्याचं चित्र आज आपल्याला पाहावयास मिळतं. त्याचबरोबर त्यांना दुसरा एक ऑप्शन देण्यात आलं, ते म्हणजे पंढरपुरात पुन्हा तिसरी आघाडी निव निव आघाडी उभारून निवडणूक लढायची. या आघाडीचा उद्देश एकच आहे की दोन मराठा उमेदवार उभा करायचं आणि परिचारक गटाचा म्हणजेच भाजपचा उमेदवार निवडून आणायचा. आता भाजपचा उमेदवार कोण असू शकतं, तर खात्रीशीर वृत्त आहे की माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली. कारण परिचारक गटाकडे म्हणजे भाजपकडे मराठा चेहरा असणारा मोठा उमेदवार, तगडा उमेदवार नाही. नागेश काका भोसले यांच्या माध्यमातून सौ साधनाताई भोसले हा तगडा उमेदवार होता, परंतु अनेक लोकांचा विरोध, अंतर्गत विरोध हा चव्हाट्यावर येईल या भीतीनं त्यांना डावलण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळं मराठा समाजाचा उमेदवार ह्यांच्याकडे नाही, त्यासाठी मराठा समाजाची विभागणी करण्यासाठी आता भाजपकडून डाव प्रति डाव टाकण्यात आलाय. तो म्हणजे तिसरी आघाडी उभा करण्याची करण्याचा दबाव हा अभिजित पाटील गटाकडे टाकण्यात आलाय. त्यामुळं अभिजित पाटील गट अर्थातच राष्ट्रवादीचा गट हा पुन्हा निवडणूक लढवतोय का याची चर्चा सध्या पंढरपूर शहरातून होताना दिसते. त्यामुळे पंढरपूर शहरात गल्ली ते दिल्ली नव्हे तर दिल्ली ते गल्ली असा भाजपचा प्रवास हा दबावात्मक सुरू आहे. त्यामुळे पंढरपूरच्या राजकारणात भाजपची अप्रत्यक्ष दादागिरी सुरू आहे. याचे परिणाम नक्कीच निवडणुकीनंतर दिसून येतील आणि पंढरपूरचा विकासाच्या नावाखाली भकासाची पुनरावृत्ती होईल असं दिसून येतं.